यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला आणि शेवटचा गुरुवार अतिशय खास असल्याचं सांगितलं जात आहे. आता तुम्हालाही मार्गशीर्ष गुरुवारची उत्सुकता लागली ना? मग दोन हजार चोवीस मध्ये मार्गशीर्ष गुरुवार कधीपासून सुरू होत आहे, किती गुरुवार असणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या आणि शेवटच्या गुरुवारी असं काय खास असेल याबद्दलच चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. वर्षाला बारा महिने असतात आणि मराठी महिन्याला आपलं असं पावित्र्य आणि महत्त्व असतं. महाराष्ट्रात मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी लक्ष्मी मातेचं व्रत करण्याची परंपरा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी घटस्थापना करून महालक्ष्मीचं पूजन करण्यात येतं. कार्तिक अमावस्येनंतर मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. यंदा कार्तिक अमावस्या एक डिसेंबर रोजी आहे, तर मार्गशीर्ष महिना दोन डिसेंबरपासून सुरू होते. यंदा मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे चार असणार आहेत. पहिला महालक्ष्मी गुरुवारचं व्रत हे पाच डिसेंबर रोजी असणार आहे. या दिवशी विनायक चतुर्थीचं व्रत देखील असणार आहे, त्यामुळे हा दिवस अत्यंत खास असेल. त्यानंतर बारा डिसेंबरला दुसरा मार्गशीर्षचा गुरुवार असेल, एकोणीस डिसेंबरला तिसरा मार्गशीर्ष गुरुवार असेल आणि सव्वीस डिसेंबरला चौथा मार्गशीर्षचा आणि शेवटचा गुरुवार असेल. आणि या शेवटच्या गुरुवारी सफला एकादशीचं व्रत असणार आहे. त्यामुळे पहिला आणि शेवटचा हे दोन्ही गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातले अतिशय खास असल्याचं सांगितलं जात आहे. आता वर्षातील सर्वच महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना हा मार्गशीर्ष आहे. मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबरपासून सुरू होतोय. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीचं पूजन करण्याला विशेष महत्त्व आहे. आपल्या कुटुंबात धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूनं सुहासिनी महिला हे व्रत करत असतात. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवारी अनेक सवासना महिला मनोभावे व्रत करतात. देवी महालक्ष्मीची पूजा आराधना करतात. कुटुंबात सौख्य समाधान नांदावं या इच्छेनं हे व्रत केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासूनच हे व्रत धरलं जातं. या व्रताच्या दिवशी घटस्थापना करून शास्त्रोक्त पूजा केली जाते. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन केलं जातं. यंदा दोन हजार चोवीस मध्ये मार्गशीर्ष महिना दोन डिसेंबरपासून सुरू होत आहे आणि या महिन्याचा पहिला गुरुवार हा पाच डिसेंबर रोजी आहे. या दिवशीच व्रत सुरू करावं. आता काही जण जर हे व्रत पहिल्यांदाच करत असाल तर ती करण्याची पद्धतही जाणून घेऊया. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष महिन्यात व्रत करण्यास जमलं नाही तर संपूर्ण श्रद्धापूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावं आणि व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी असंही सांगितलं जातं. हे व्रत कसं करावं? मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महालक्ष्मीच्या प्रतिकात्मक स्वरूपात घट बसवण्याची परंपरा आहे. यासाठी बाजारात खास महालक्ष्मी देवीचे मुखवटे किंवा वस्त्रसुद्धा उपलब्ध आहेत. दर गुरुवारी घट बसवून महालक्ष्मीची पूजा करून हार, वेणी आणि गजरा अर्पण केला जातो. गुरुवारी सकाळी घट बसल्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी घटाची पूजा केली जाते. महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून उपवास सोडतात. तर मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करण्यात येतं. या दिवशी एखाद्या विवाहित महिलेची खण साडीनं ओटी भरावी. त्यासाठी महिलांना हळद, कुंकू, फुलं आणि वाणाच्या स्वरूपात भेटवस्तू देऊन गुरुवारचं उद्यापन करतात. यावेळी महालक्ष्मी व्रतकथेची पुस्तिका सुद्धा भेट स्वरूपात दिली जाऊ शकते. आता या पूजेची मांडणी कशी करावी? तर अनेकांना हे माहिती आहे, परंतु ज्या व्यक्ती पहिल्यांदाच हे व्रत करणार असाल तर या पूजेची मांडणी कशी करावी? तर घरातील ज्या ठिकाणी घट स्थापना करायची आहे तिथे गोमूत्र शिंपडल्यानंतर सर्व पाण्यानं जागा स्वच्छ करावी, पवित्र करावी. त्यानंतर रांगोळी काढावी, त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. चौरंग किंवा पाटावर लाल कपडा अंथरावा. मध्यभागी तांदूळ ठेवून कलशाची स्थापना करावी. कलशात दुर्वा, पैसे आणि सुपारी टाकावी. आंब्याची पाच पानं ठेवून त्यावर नारळ ठेवावा. अगदी आपण कलशाची स्थापना करतो तशी स्थापना करावी. या नारळाला आपण माता लक्ष्मीचा मुखवटा सुद्धा लावू शकता. अगदी कलशाला ब्लाऊज पीसने सुद्धा सजवलं जाऊ शकतं. आता कलशाला साडी कशी नेसावी किंवा कलशालाच मुखवटा आणि वस्त्र नेसवून महालक्ष्मीची स्थापना कशी करावी याबद्दलचे काही वेगळे व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेलच. त्यामध्ये तुम्हाला महालक्ष्मीच्या दागिन्यांनी शृंगार कसा करावा हे सुद्धा दाखवले. कलशाला चारही बाजूंना हळद कुंकू लावावं. चौरंगावर देवी लक्ष्मीचा फोटो आणि श्रीयंत्र ठेवावं. देवीपुढे पाच फळं आणि आवर्जून एक कवडी ठेवून त्याची मांडणी करावी. त्याचबरोबर देवीपुढे पाच पानांचा विडाही ठेवावा. नैवेद्य म्हणून लाह्या, गोड बत्तासे किंवा शेंगदाणे आणि साखरेचा नैवेद्य सुद्धा ठेवला जाऊ शकतो. तर अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी पूजेची मांडणी करावी. आता मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत का करतात? तर मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळलं जाणारं व्रत आहे. असं म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी माता आणि भगवान श्री हरिविष्णू यांची पूजा केल्यानं भक्तांना श्री लक्ष्मीनारायणाची कृपा प्राप्त होते आणि देवी लक्ष्मीच्या कृपेनं सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्ती होऊ शकते. घरात सुख समृद्धी नांदते आणि घरात कायम आनंदी वातावरण राहतं. आता ही झाली पूजेची मांडणी. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा. संध्याकाळी पूजा, आरती, कथा झाल्यानंतर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावा. व्रताचं उद्यापन करायच्या दिवशी संध्याकाळी सात सुहासिनींना किंवा पाच कुमारिकांना घरी बोलावून त्यांच्यात महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळद कुंकू द्यावं. मनोभावे नमस्कार करावा.
नंतर पूजा, आरती, कथा करून प्रसाद म्हणून फळं, सौभाग्य म्हणून गजरा आणि महालक्ष्मी व्रतकथा पोथीची एक प्रत प्रत्येकीला द्यावी. यथाशक्ती भेटवस्तू देखील देऊ शकता. त्यांची ओटी भरून मनोभावे नमस्कार करावा. प्रसाद म्हणून दूध किंवा इतर फराळ द्यावा. तर अशा प्रकारे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करावं आणि त्याचं उद्यापनही करावं. आता मार्गशीर्ष महिन्यात काय करावं आणि काय करू नये, तर या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवावं आणि ते खावं सुद्धा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीमध्ये स्नान करणं पुण्यकारक मानलं जातं. या काळामध्ये प्राण्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी ठरू शकतं. या महिन्यात दानधर्म करणं अत्यंत शुभ मानलं जातं. आता आधी सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भारतीय पंचांगानुसार वर्षातील नववा महिना असून याला अग्रहायण किंवा अगहन असंही म्हटलं जातं. हा तीस दिवसांचा असतो. चंद्राचं पृथ्वीभोवती होत असलेलं भ्रमण लक्षात घेऊन मराठी महिने ठरवले जातात. चंद्राच्या भ्रमणामध्ये जेव्हा एकूण सत्तावीस नक्षत्रांपैकी मृगशीर्ष हे नक्षत्र चंद्राच्या सानिध्यात येतं तेव्हा जो मराठी महिना सुरू होतो त्याला मार्गशीर्ष महिना असं म्हणतात. या महिन्यात केले जाणारे शुभ कार्य अत्यंत फलदायी असतात. या काळात मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारला विशेष महत्त्व असतं. म्हणूनच महालक्ष्मीचं व्रत करून कुटुंबात समाधान, शांती, ऐश्वर मिळावं यासाठी प्रार्थना केली जाते. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होते. यंदा मार्गशीर्ष महिना हा दोन नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णामुळे सुद्धा मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झाल्याचं सांगितलं जात आहे. या काळात उपवास आणि नामस्मरण केल्यानं अधिक चांगलं फळ मिळतं. त्याचबरोबर भगवद्गीतेचं पठण करण्यालाही या महिन्यामध्ये विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात थंडीचा जोर वाढतो. याही व्यतिरिक्त या महिन्यात चंपाषष्ठी, खंडोबाचे नवरात्र, मोक्षदा एकादशी, देवदिवाळी, महालक्ष्मीचं व्रत, गीता जयंतीचा उत्सव आणि श्री दत्तगुरूंचा जन्मसोहळा आणि भोगीच्या दिवसापर्यंत चालणारा धुंदूर मास या सर्वांमुळे हा महिना पूर्ण खास असतो. या महिन्यात रोज गीता पाठ करावा, श्रीकृष्णाची यथाशक्ती पूजा करावी, भगवान श्रीकृष्णाला तुळशीची पानं अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकारा अशी प्रार्थना करावी. मार्गशीर्ष महिन्यात श्री विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचं पठण करावं. या महिन्यात भगवान श्रीकृष्ण, भगवान श्रीहरी आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. कारण असं मानलं जातं की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि ज्या घरात तिची विधिवत पूजा केली जाते तिथे ती कायम वास करते. याचबरोबर मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला श्री दत्तात्रय जयंती सुद्धा असते. यावेळी स्वामी भक्त किंवा दत्तभक्त एकवीस दिवस किंवा सात दिवस किंवा तीन दिवसाचं श्री गुरुचरित्र पठण आणि श्री स्वामींची आणि श्री दत्तप्रभूंची प्रभावी सेवाही करतात. तर मंडळी, मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही कोणत्या धार्मिक गोष्टी करता कमेंट करून नक्की सांगा. मार्गशीर्ष महिन्यातील धार्मिक माहितीचे आणखी बरेच व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर लवकरच पाहायला मिळेल. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.